मिस झाली ना आपल्या परिसरातील ताजी update? अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक एक मधील महायुतीचे अधिकृत उमेदवार अभिजित उर्फ मुन्ना अरुण पुंड आणि नगरसेविका पदासाठी अधिकृत उमेदवार मनीषा शेखर नेवासकर यांनी आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते आपला जाहीरनामा प्रकाशित केला. याप्रसंगी आमदार अमोल खताळ यांनी सी चोवीस तासशी बोलताना म्हटलंय की प्रभाग क्रमांक एक मधील मुन्ना पुंड आणि मनीषाताई यांनी स्टॅम्प पेपरवरती विकासाची गॅरंटी देत ऐतिहासिक संकल्प केलाय. जनतेच्या प्रश्नांमध्ये राहूनच समस्या कळतात आणि त्याचं समाधान देखील शक्य होतं. त्यामुळे या दोनही उमेदवारांचा विजय आजच निश्चित आहे. तर यावेळी अभिजित उर्फ मुन्ना अरुण पुंड यांनी यांनी देखील सी चोवीस तासशी बोलताना आपल्या जाहीरनाम्याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी म्हटलंय की प्रभाग क्रमांक एक मधील प्रत्येक नागरिकाचा प्रश्न, त्यांची गरज आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासाला आम्ही प्रथम प्राधान्य देणार आहोत. जाहीरनामा हा फक्त कागदी नसून प्रत्यक्षात उतरवणारा असेल. तसेच त्यांनी नागरिकांना विनंती केली की नगरसेविका पदासाठी मनीषा शेखर नेवासकर, मी स्वतः अभिजित उर्फ मुन्ना अरुण पुंड आणि नगराध्यक्ष पदासाठी महायुतीचे अधिकृत उमेदवार सुवर्णा संदीप खताळ यांना भरघोस मतांनी विजयी करा. आम्हाला संधी द्या, आम्ही प्रभागाचा चेहरा मोहरा बदलून दाखवू. प्रभाग क्रमांक एक मधील या ड्रीम टीमच्या जाहीरनाम्यामुळे स्थानिक राजकारणात चैतन्य निर्माण झालंय. निवडणुकीची हवा आणखीनच तापली आहे.
आज प्रभाग क्रमांक एक मधून आपण मुन्ना यांनी, अ, जे जाहीरनामा प्रकट केलेला आहे, याविषयी काय म्हणणार आहात बाबा?
नाही, आमची भूमिका ठाम आहे. आम्ही जनतेची सेवा करण्याच्या दृष्टीनेच उमेदवार दिलेले आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक एक मधील जे आमचे उमेदवार आहेत अभिजित उर्फ मुन्ना पुंड, मनीषाताई नेवासकर यांनी अतिशय चांगला पद्धतीने स्टॅम्प पेपरवर प्रभागाच्या विकासाची गॅरंटी देण्याचा संकल्प केला आहे. आणि मी त्यांच्या याच्यानुसार बाकीच्या आमच्या सगळ्या प्रभागाच्या सुद्धा सदस्यांना सूचना दिल्या आहेत की आपल्याला या पद्धतीने पुढं जाणं गरजेचं आहे. कारण हे कधी शक्य होतं, आम्ही vision one vision two two या गोष्टींवर पुढे जाणार नाही. जनतेच्या मनातील जनतेच्या मनातील प्रश्न समजून घेणं गरजेचं असतं. जनतेच्या मनातील ज्यावेळेस प्रश्न तुम्ही जनतेमध्ये राहणार तरच तुम्ही ते समजू शकता. त्यामुळं मुन्ना असेल, नेवासकरताई असेल, यांचा विजय आजच निश्चित झाला आहे. समोर कोण आहे, कसे आहेत हे आम्ही न पाहता आम्ही एक भूमिका घेतलेली आहे. केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यामध्ये महायुती सरकार आहे, नगरविकास खाता आदरणीय एकनाथराव शिंदे साहेबांकडे आहे, पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत, संगमनेरचा आमदार आपला शिवसेना पक्षाचा आहे, महायुतीचा आहे. त्यामुळं उद्या जर विकास करायचा असेल प्रभागाचा तर निश्चितच आज कोणी काही सांगून द्या का मी निधी आणून दाखवतो, मग इतके वर्ष काय करत होते तुम्ही? आज पराभव समोर दिसायला लागल्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीने बेछूट आरोप प्रत्यारोपाच्या पद्धतीने आम्हाला हे करण्याचा प्रयत्न करताय, ट्रोलिंगचा प्रयत्न करताय, त्याला आम्ही लक्ष देत नाही. आज सकाळीच मालदा रोड येथे समोरच्या उमेदवारांचे, सिंहाच्या उमेदवाराचे नगराध्यक्ष पदाच्या अमृतवाहिनी बँकेचे कर्मचाऱ्यांना आज तिथल्या काही प्रभागातील लोकांनी धरलंय. पाच पाच हजार रुपये फुलीप्रमाणे पैसे वाटताना धरले. जर तुम्ही एवढे विकास कामं व्हिजन वन मध्ये केले होते आणि तुमचं व्हिजन टू पुढच्या पन्नास वर्षाचं आहे तर पैसे का वाटायची तुम्हाला गरज पडली? तर मी सांगल, ही लढाई पुन्हा एकदा जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे. ही निवडणूक जनतेनेच हातात घेतलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या तीन तारखेला तुम्हाला निश्चितच आमचे महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील, आमचे नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, ते सर्व मोठ्या मताधिक्याने निवडून येतील.
हो, अ, आपण जो अ, प्रभाग क्रमांक एक मधून आपण उभे आहे आणि तुमच्या समोर मोठी शक्ती ही उभी आहे, खूप वर्षापासून त्यांचं अ, वर्चस्व राहिलेलं आहे. अशा शक्तीपुढे आपलं कसं योगदान असणार आहे, कसं जाहीरनामा आपला आहे?
नगर परिषदेच्या निमित्ताने मी संगमनेर नगरपालिका निवडणुकीनिमित्त प्रभाग एक मधून मी अभिजित अरुण पुंड, माझ्या समवेत मनीषा शेखर नेवासकर या नगरसेवक पदाचा निव या ठिकाणी निवडणूक लढवित आहे. मला व माझ्या बरोबरचे समवेत नगरसेविका म्हणून आहेत नेवसरताई आणि त्याचबरोबर मान्य सुवर्णताई खताळ नगराध्यक्ष पदासाठी जे काही उमेदवार आमच्या महायुतीचे आहेत त्यांना आपण सर्वांनी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजय करायचा असं मी पहिले सर्वप्रथम सर्व प्रभागाच्या नागरिकांना आवाहन करतो. तसं तुम्ही आता म्हटले त्या समोर एक बलाढ्य उमेदवार या ठिकाणी माझ्यासमोर आहे, तसं कुठलंही मला या ठिकाणी चिंता त्याची करण्याची काही आवश्यकता वाटत नाही, कारण की आज गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून त्यांची काही त्या ठिकाणी दडपशाही आहे, दहशत आहे, त्यासाठीच मी या ठिकाणी उमेदवारी सामान्य जनतेतून जी काही मला आवाज या ठिकाणी आला त्या निमित्ताने मी ही उमेदवारी दाखल केलेली आहे. मागील निवडणुकीच्या वेळेस मी अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडणूक लढलेलो आहे. त्या त्या निमित्ताने जे मतदान बघता अपक्ष असताना मी बऱ्यापैकी मतदान साडेसातशे मतदान या ठिकाणी प्रभाग एक म्हणून घेतलं होतं. त्यावेळेस जनतेने मला साथ दिलेली, आताही जनता माझ्या पाठीशी आहे, त्यामुळेच मी कुठलंही आव्हान या ठिकाणी त्या ठिकाणी मानत नाही. त्यामुळे एकाच एक आम्ही लढू आणि तिथले दोन्ही उमेदवार आणि जे काही नगराध्यक्ष जे काही उमेदवार आहेत त्यांना मताधिक्य आम्ही प्रभाग एकच्या माध्यमातून देणार आहोत असं आम्ही या ठिकाणी निश्चित सांगतो.
आमदार अमोल खताळ साहेबांच्या हस्ते आज आपण जाहीरनाम्याचा अ, शुभारंभ केला आहे. काय नेमकं त्या अ, जाहीरनाम्यात आहे, काय आपण नागरिकांना या माध्यमातून प्रबोधन करणार आहात?
आजचा या जाहीरनामा आम्ही तुम्ही जर बघितला तर स्टॅम्प पेपरवरती आम्ही या ठिकाणी जाहीरनामा या ठिकाणी देतोय जनतेला, कारण की आम्हाला अपेक्षा आहे, काम करण्याची या ठिकाणी इच्छा आहे, त्यामुळेच आम्ही या ठिकाणी उमेदवारी दाखल केलेली आहे. स्टॅम्प पेपरवरती असं कारण की आजपर्यंत भरपूर जाहीरनामे त्या ठिकाणी झाले, विकासनामे या ठिकाणी भरपूर या ठिकाणी विकासाच्या गप्पा झाल्या, पण ते काही असं काही ठोस आश्वासन कोणाकडून पूर्ण झालेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही आमची गॅरंटी या ठिकाणी देतोय की स्टॅम्प पेपरवरती या ठिकाणी आम्ही लिहून देतोय हे जे काही आम्ही जे मुद्दे स्टॅम्प पेपरवरती दिले शंभर टक्के आपण पाच वर्षाच्या कारणात कार्यकाळात पूर्ण करणार आहोत.
कोणते मुद्दे आहेत?
त्याच्यामध्ये प्रभा प्रभागाचा शाश्वत जो विकास आम्ही या ठिकाणी करण्याचा जो काही मानस आहे, त्याबरोबर नगरसेवक म्हणून निवडून आल्यानंतर आम्ही विकासाचे दरवर्षी काही वार्षिक जे रिपोर्ट कार्ड या ठिकाणी आम्ही सादर करणार आहोत सर्व सर्व नागरिकांच्या समोर. त्याचबरोबर महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने प्रभाग क्रमांक प्रमुख प्रमुख रस्त्यांवरती सीसीटीव्ही कॅमेरे या ठिकाणी लावण्याचा आमचा मानस आहे. तसेच उपनगर जे काही आपलं आहे त्याच्यामध्ये जे असं झालंय की गावठाण जे हद्द आहे बस स्टँडपर्यंत यांचाच एक वा गावठाण म्हणून एक उल्लेख होतो, वाढीव गावठाण म्हणून एक नवीन विषय आहे तो टीपीच्या अंतर्गत होतो, बांधकाम विभागाच्या अंतर्गत होतो, ते सिटी सर्वेचे उतारे या ठिकाणी निघत नाही. मुळात म्हणजे खूप लोकांना आज अडचणी गुंठेवारी जमिनी झालेल्या आहेत, पण बांधकाम परवानगी होण्याचा खूप मोठा विषय आहे. तो जो विषय वाढीव गावठाण ज्यावेळेस आपलं शहराची जी काही म्हणजे जी जुनी शहराची जी गावठाणची हद्द ती वाढवल्यानंतर वाढीव गावठाण उपनगर जी काही निर्माण होईल वाढीव गावठाणमध्ये, त्याच्यामध्ये सिटी सर्वेचे उतारे तयार होतील, नकाशे तयार होतील जे काही घरांप्रमाणे. त्याच्यानंतर जी काही नवीन नव्याने बांधकाम परवानगी असेल, काही नव्याने येण्याचे काही प्रोसेस असेल ती सर्वांना सुलभ होईल. त्याच्यामुळे तो हा महत्त्वाचा मुद्दा आमच्या दृष्टीने आहे. त्यानंतर गरजू ज्येष्ठ नागरिकांसाठी शासकीय योजनांचा पाठपुरावा आम्हाला या ठिकाणी आताही आधी करत होतो, पण यापुढे आता अमोल भाऊ बरोबर असल्यामुळे आम्हाला अधिक अधिक ताकदीने त्या ठिकाणी काम करता येईल.
तसेच वैद्यकीय मदत कक्ष या ठिकाणी आम्हाला सुरू करायचं आहे. रुग्णवाहिका एक निःशुल्क सेवा या ठिकाणी आम्ही प्रभागाच्या वतीने आम्ही देणार आहोत नागरिकांना. उपनगरासाठी एक पोलीस चौकी, माझ्या माझ्याही मागच्या जाहीरनाम्यामध्ये मी ते उल्लेख केलेला आहे का पोलीस चौकी आम्हाला या ठिकाणी उपनगरासाठी दोन कॉन्स्टेबल का होईना आम्हाला त्या ठिकाणी पाहिजे. का उपनगरसाठी आधी अजून आधी आधीपासून उपेक्षित हा भाग आहे, पण पोलीस चौकी हा खूप मोठा एक सुरक्षे दृष्टीने एक विषय आहे, तो आम्हाला तो पूर्ण करायचा आहे. तसेच आमच्याकडे एक श्रमिक नगर सारखी एक झोपडपट्टी वसाहत एक म्हणा म्हणता येईल, पुनर्वसन वसाहत आहे. त्या लोकांना आजपर्यंत त्यांच्या हक्काच्या घरापासून वंचित ठेवण्यात आलं. जागा त्यांना दिली पुनर्वसन करण्यासाठी, पण त्या जागेचा उतारा त्यांच्या नावावरती नाही. आत्ताही नगरपालिकेचं नाव दिसते. शासनाच्या असंख्य अशा या योजना आहेत तर त्यांच्या नावावरती घरं होऊ शकतात, जागा होऊ शकते, त्यांच्यासाठी आपण ते करणार आहोत. तसेच पुढील विषय जो आहे तरुणांना रोजगार व उद्योग धंद्यासाठी आपण एक मार्गदर्शनपर काही कार्यक्रम त्या ठिकाणी घेणार आहोत प्रभागासाठी. महिलांना गृह उद्योग निर्मितीसाठी बचत गटाच्या माध्यमातून काही काही योजना असतील त्या आम्ही पुरवणार आहोत. तसेच शालेय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा दैनंदिन अभ्यासासाठी प्रोत्साहन देण्यासाठी प्रभागात सर्व सुविधा अभ्यासिका आपण या ठिकाणी काही वसतिगृह सुद्धा आपण काही सरकारी जागेमध्ये करू शकतो. त्याचबरोबर प्रभागात विविध औषध फवारणी, स्वच्छता जो मुद्दा आहे आरोग्याच्या दृष्टीने खूप मोठा आहे, स्वच्छतेच्या दृष्टीने आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत. तसेच प्रभागातील सर्व रस्ते नव्याने म्हणजे दर्जा दर्जेदार रस्ते म्हणजे जे काही धूळमुक्त जे काही शहराचं अमोल भाऊंचं आमचं स्वप्न आहे ते आम्ही या ठिकाणी निश्चितच सगळे रस्ते कॉन्क्रीट करून डांबरीकरण करून व्यवस्थित दर्जाचे रस्ते या ठिकाणी लोकांना आणि पूर्णपणे प्रवाह, पाण्याचा प्रवाह बघून पावसाचं पाणी कोणाच्याही दारात जाणार नाही असं सर्व सर्व योजना या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. तसेच जे काही दर महिन्याला जे जे काही नागरिक समस्या असेल, दर सहा महिन्यातून एकदा संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार यांच्या माध्यमातून वार्डमध्ये सभा एखादी जनता दरबार असेल हा आमचा घेण्याचा मानस असणार आहे. भाऊंनी तर दर महिन्याला किंवा तीन महिन्याला जनता दरबार राहील असं आश्वासन दिलेलंच आहे शहरा पूर्ण शहरासाठी, पण माझ्याकडनं एक आणखी एक जास्तीचा प्रयत्न असेल की एक सहा महिन्यात जनता दरबार गणेशनगर प्रभाग एक मध्ये या भागात आपल्याला झाला तर त्याचा फायदा होईल. शासकीय निधी हा नागरिकांच्या कर पैशांचा असल्याने निधी खर्च करताना वार्ड सभा आयोजित करून प्रभागातील नागरिकांचा म्हणजे निधी शासनाचा येतो पण जो काही त्याचा खर्च करायचा म्हणजे ज्या नागरिकांच्या सूचनेनुसारच आपण त्या ठिकाणी त्यांचा जो काही आपण घरपट्टी नळपट्टीद्वारे जे काही जो काही पैसा गोळा करतो त्यांच्या सूचनेनुसारच तो खर्च केला जाईल असा एक आमचा मानस असणार आहे. त्याचबरोबर प्रभागातील अनेक नागरिक नोकरीनिमित्त बाहेरगावी स्थायिक झालेला आहे. अशा ज्येष्ठ पालक प्रभागात असलेल्या म्हणजे बरेचसे आता गणेशनगर भागात असं झालंय का एका घरात वयोवृद्ध आजी आजोबा आहेत पण मुलं सगळी फॉरेनला आहेत, बाहेरगावी आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा एखादं त्यांना हा मदत होईल असं एखादं आमची टीम त्या ठिकाणी तयार करणार आहोत. त्यांना एक कुठेतरी एक हक्काचा आधार या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तसेच प्रभागातील नागरिकांना नगरपालिकेसहित ही सरकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी एखादं नागरिक सुविधा केंद्र, आधार केंद्र म्हणा, नागरिक सुविधा केंद्र आमच्या वतीने एक आम्ही देण्याचं या ठिकाणी असणार आहे. तसेच एक एक व्यायामशाळा म्हणजे नवीन नवयुवकांसाठी, ज्येष्ठांसाठी किंवा महिलांसाठी एखादी व्यायामशाळा या ठिकाणी आम्हाला करण्यासाठी आता योगा भवनचं जा खासदार साहेबांच्या खासदार लोखंडे साहेबांच्या इथूनच उभं उभं झालंय, त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे. एखाद्या व्यायामशाळा व्यायामशाळा जर करता आली तर आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
खूप महत्वाचं असं वाटतंय की बरेच लोक स्टॅम्प जाहीरनामा प्रसिद्ध करताना फक्त पेपरवरती असं सोडून देतात, तर तुम्हाला हे कसं सुचलं की स्टॅम्प पेपरवरतीच करायला पाहिजे?
काय होतंय ते म्हटलं तुम्हाला सांगितलं, कारण की ठोस आश्वासन देतात पण तो पूर्तता कोणी आतापर्यंत केली नाही. आम्हाला काम करण्याची इच्छा आहे, आम्ही त्यासाठीच नगरपालिकेत, आम्हाला काही ठेकेदारी कुठल्याही पद्धतीने जाऊन करायचे पैसा कमवायचा हा आमचा उद्देश नाही. आतापर्यंत जे डमी ठेकेदाराच्या माध्यमातूनच कामं झाली, त्यांनी फक्त स्वतःचीच घरं भरण्याचं आतापर्यंत काम केलं. त्याच्यामुळे आमचं एक मानस असणार आहे की स्वयंरोजगार या ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये सिव्हिल इंजिनियर एवढे आहेत, नवीन त्यांना रोजगार या ठिकाणी पालिकेत ठेकेदारीच्या माध्यमातून होऊ शकतो. आतापर्यंत असं झालंय की स्वतःच्याच घरात डमी ठेकेदार देऊन कामं घ्यायची, पैसा कमवायचा आणि काहीतरी दर्जाहीन काम या ठिकाणी दिसले. नवीन नवीन रोजगार आम्हाला गणेशनगर प्रभागातही उपलब्ध करता येईल ह्या कामांच्या माध्यमातून, त्याच्यामुळे तो प्रयत्न असणार आहे. म्हणून आम्ही याच्यावरती गॅरंटी गॅरंटी म्हणून लिहून देतोय. हा जे जी काही नवीन संकल्पना आपल्या या संगमनेर शहरामध्ये प्रभाग प्रत्येक तालुक्यात म्हणलं तरी चालेल, पहिल्यांदा आम्ही देतोय, त्यात निश्चितच त्याचा आम्हाला फायदा होईल असं आम्ही.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.